बरं करण्याचा. मात्र आता हे ऐकल्यानंतर सार्थकला काही कळतच नाही. त्याची पायाखालची जमीनच सरकते. मात्र त्याचवेळी आता तिथे आदर्श येतो आणि तो सार्थकला म्हणू लागतो, सार्थक तू टेन्शन घेऊ नकोस, आनंदी आपली बरी होईल. काय झालं, आनंदी झाली का स्टेबल? मात्र आता सार्थक म्हणतो, नाही, डॉक्टर म्हणतायत ती स्टेबल लगेच होऊ शकत नाही, कारण ती खूपच म्हणजेच खूप ती डेंजरमध्येच आहे आत्ता. तर आता हे ऐकल्यानंतर आधीरजला म्हणजेच आदर्शलासुद्धा काही कळत नाही काय करावं. मात्र आता तो अण्णांना म्हणतो की अण्णा तुम्ही खाऊन घ्या काहीतरी. मात्र अण्णा म्हणतात मला भूक नाही आहे, घशाखालीच घास जाणार नाही. मात्र आता आदर्श म्हणतो मग घरी जावा तुम्ही, जरा आराम करा, तोंड हातपाय वगैरे धुवून या, मी आहे तोवर इथे सार्थकसोबत. तर मात्र आता अण्णाही जातात, म्हणतात ठीक आहे. तर आता सार्थकही अण्णांना म्हणतो जावा बाबा तुम्ही, मी आहे इथे. तर आता अण्णा तिथून निघून जातात. तर आता आपल्याला पुढे दाखवलं जातं की आता आदर्श खाली बसतो आणि सार्थकला धीर देऊ लागतो. तो म्हणतो की आपली आनंदी लवकरच बरी होईल. अरे आनंदीने कोणाचंच काही वाईट केलं नाही आहे, तिच्याबद्दलही काहीही वाईट होऊ शकत नाही. तर आता त्यामुळे आपल्या आनंदी बरं सगळं बरोबरच होणार आहे, तू टेन्शन घेऊ नकोस. तर सार्थकसुद्धा म्हणतो अरे असंच व्हायला पाहिजे, आनंदीने कोणाचंच कधीच काही वाईट नाही केलं. तर आता मग सार्थक हे म्हणतो की हां नाही बरोबर आहे, आपल्या आनंदीला काहीच होणार नाही. आणि त्याचवेळी आता आदर्श त्याला म्हणतो सार्थक तुला हे जरा वेगळं वाटत नाही आहे का? म्हणजे बघ ना, तू पण घरी नव्हता, मीही घरी नाही आहे, आकूही घरी नाही आहे, आणि त्याचवेळी असं कसं होऊ शकतं? म्हणजे हे तुला योगायोग वाटत नाही का किंवा वेगळंच काहीतरी वाटत नाही आहे का? तर आता सार्थकला त्याचवेळी काहीतरी डोक्यात येतं आणि तो तिथून रागारागातच लगेच निघून जातो. तर आता दुसरीकडे आता इकडे या केदार आणि त्याच्या बायकोची तपासणी चाललेली असते. तर आता त्याला पोलीस विचारत असतात की तुमचा हे कुठे आहे माणूस, तुम्हाला ते ओळखीची माणसं आहेत का नाहीत? मात्र तो म्हणत असतो नाही, ती माणसं माझ्या ओळखीची नाही आहेत, माझ्या ओळखीची कशी असतील ती माणसं? तर मात्र पोलीसवाले त्याला म्हणत असतात की तुमच्या ओळखीचीच आहेत, तुमच्याच कंपनीतली ती माणसं आहेत. तर आता त्यावेळी आता केदारला काहीच कळत नाही आता काय म्हणावं, कारण आता तर हा तर डायरेक्टच तुमच्या कंपनीतला आहे असंच म्हणतो आहे आणि त्यांना कळलं आहे सुद्धा. तर आता केदार तरीही म्हणू लागतो की नाही नाही मला काहीच नाही माहिती. आणि इथे आकांक्षासुद्धा तेच म्हणू लागते की मलाही काही नाही माहिती हे सगळं काय आहे. आणि त्यावेळी आता पोलीसवाले त्याला म्हणत असतात की खरं काय असेल ते सांगा, जर काय झालं तर तुमच्याच अंगाशी येऊन पडेल हे प्रकरण. मात्र आता केदार म्हणत असतो नाही मला ह्याच्यातलं काहीच माहिती नाही आहे, मी त्या माणसांना ओळखतसुद्धा नाही.
आणि त्या शलाकासुद्धा तेच म्हणत असते. मात्र आता पोलीस खूपच रागवलेला असतो. तो म्हणत असतो, तुम्हाला सत्य माहिती आहे, त्यामुळे बरेबोलीने सांगा. जर मी तपास घेतला तर तुमच्या अंगाशी येईल सगळं. मात्र आता केदार तरीही शलाकाला वगैरे विचारत असतो, अगं नाही तुला माहिती आहे ना, मला तर काहीच माहिती नाही आहे. तर मात्र ते तेव्हा ते म्हणतात की तुमच्याच कंपनीतली ते ओळखीची माणसं आहेत आणि बेनारेंनीही त्यांना ओळखलं आहे. तर आता बेनारेंकडे केदार पाहतो आणि बेनारेसुद्धा हा म्हणतात. तर आता तेव्हा तर केदारला काहीच कळत नाही. तर केदार म्हणू लागतो, अहो सर बरोबर आहे, म्हणजे त्यांना मी ओळखतो, पण आता ते मला पैसे मागत होते, पण मी त्यांना पैसे दिले नाही, त्यामुळे ते माझ्यावर रागवलेत. आता हे ऐकल्यानंतर मात्र पोलिसांना संशय येतो की काहीतरी नक्कीच केदारला माहिती आहे, ते जे तो आपल्यापासून लपवतो आहे. त्यामुळे ते त्याला वॉर्निंग देऊन जातात की आम्ही ह्याचा शोध घेऊच, तू फक्त आता तुझ्या ह्याच्यावर लक्ष दे. नंतर दुसरीकडे आपल्याला दाखवलं जातं, आता इकडे आनंदीच्या घरी सगळे बसलेले असतात आणि त्यांना आनंदीची खूपच जास्त काळजी लागलेली असते, कारण आनंदीची कंडिशन खूपच क्रिटिकल असते. मात्र त्याचवेळी आता इथे अण्णा येतात आणि लगेच आई, आनंदीची आई त्यांना विचारू लागते, आओ काय झालं, आनंदी आपली बरी आहे का, शुद्धीवर आली आहे का, ती बरी आहे ना तिची कंडिशन आता? मात्र अण्णा तिला सांगतात की नाही, अजून ती शुद्धीवर नाही आली, अजून ती स्टेबलसुद्धा नाही आहे, ती संकटात आहे अजूनही. तर आता ह्याला आनंदीच्या भावालाही तिची आता पहिल्यांदाच काळजी दिसत असते आपल्याला त्याच्या चेहऱ्यावरती. तर आता खूपच सगळ्यांनाच टेन्शन येतं, आता आनंदीचं कसं होणार, तिच्यावर एक ना एक एकापाठी एक संकटच येत असतात. तर आता दुसरीकडे आपल्याला दाखवलं जातं, आता भिंगरी इकडे किचनमध्ये असते. मात्र आता इकडे जी वृंदा असते ती तिला चहा करायला सांगत असते आणि गोडधोडाचा शिरा करायला सांगत असते. मात्र आता हे ऐकल्यानंतर भिंगरीला काय कळत नाही, ही असं कसं बोलू शकते, आनंदी आज मरणाच्या दारात आहे आणि घरात गोडधोड करायचं म्हणजे काय. मात्र आता सुद्धा तिच्यावर रागवून म्हणते की तुला जेवढं सांगितलं आहे तेवढंच कर, पुढचं उरकू नकोस तू, तुला चहा करायला सांगितलं आहे ना, पटकन चहा कर. आणि आता असं सांगून ती तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आता सुद्धा एकटीच बसलेली असते आणि तिला घडलेला सगळा प्रकार आठवत असतो आणि आनंदीसाठी तिला खूपच वाईट वाटत असतं आणि त्याचसोबत तिला गिल्टही वाटत असतं की ती आनंदीशी इतकं वाईट वागली, इतकं चुकीचं वागलं, तरीही आनंदीने तिचं कर्तव्य पूर्ण केलं. तर आता त्याचवेळी वृंदा तिथे चहा घेऊन येते. तर सुधा तिला म्हणते, मला चहा प्यायचा नाही आहे. तर वृंदा तिला म्हणते, अगं सुधा किती विचार करतेस तू, अगं कुणाचं